हिंदूंनो आता तरी सावध व्हा. नागपूर दंगली मागची खरी कहाणी आली समोर. नागपूर दंगलीचा ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल होत आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. हिंदूंनो आता तरी सावध व्हा. यामध्ये आपला हिंदू समाज वरवाडला जात आहे. खरं कारण आलं समोर. नागपूर दंगलीमागे खरं कोणाचा हात आहे? तर मंडळी चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता सध्याला सोशल मीडियावर एक नागपूरची ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे त्यांनी 50हून अधिक खुलासे केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंदूंनो आता तरी सावध व्हा. ही दंगल घडवण्यामागं खरा हात कोणाचा आहे या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की तुम्हाला सांगतो, यामध्ये दोन गटामध्ये दोन जातीमध्ये तेढ निर्माण करून कोणीतरी आपली राजकीय पोळी भाजवण्याचा देखील प्रयत्न करत आहे. हिंदूंनो आता तरी सावध व्हा. नागपूर दंगलीची खरी ऑडिओ क्लिप सध्या समोर आली आहे. पहा काय आहे तुम्हीच ऑडिओ क्लिप.
बोला ना त्याची.
गुरुजी, हे अटक झालेले कोण कोण आहे VHP चे?
हा. ते अमोल ठाकरे, बारापात्रे, लखन कुरील आणि त्याच्यानंतर लखन कुरील आहे आणि तो ऋषभ अखरेल.
ते काय म्हटलं, बारापात्रे अजून?
अमोल ठाकरे, बारापात्रे,
हो, हा,
ऋषभ अखरेल.
अखरेल.
हा, अखरेल म्हणून आहे आणि एक आहे लखन कुरील.
हे म्हणजे पहा आता तुम्ही याच्यात गुरुजी.
हा.
हा?
अरे तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जो संघटन मंत्री आहे शेंडे, तो बामण होता आणि तो रिसालदार, त्यांचं नाव नाही घेतलं आणि ते बाहेर निघले, हे ओबीसी समाजाचे पोरं सगळे अंदर गेले.
हा, हा, हा. आता आता पहा याच्यात किती मोठा गेम आहे सगळा.
अरे अरे हे बेवकूफ चंद आहे ना.
मग
मी तुम्हाला सांगितलं, मी त्याची बैठक होती, सगळ्या जिल्ह्याची बैठक होती, मध्य मध्य, दक्षिण, दक्षिण पश्चिम.
हम्म हम्म
एक तर मला आपल्याला ते पसंतच नव्हतं मला सगळ्या गोष्टी.
हम्म
तर आता ते आंदोलन करणार होते आपल्या इथे चौकात.
हम्म
मला माहित होतं हे आपल्या कार्यक्रमाला गालबोट लावून म्हणून इथे चौकाले.
हम्म हम्म
म्हणून मी दत्ताला पहिलेच वॉर्न केलं की दत्ताला पहिले पोलीस स्टेशन सांगून देशील की याच्यात आमचा काही रोल नाही म्हणून.
हम्म हम्म
आणि ते काय झालं की मग इकडे त्यांनी बाराला केलं ते कांड.
हम्म
मग ते कुराण शरीफचा मेसेज फिरला तिथे, ते चादर नाही का.
हम्म हम्म.
आणि मग तिथून ते आले, मग हे आले, असं ते कांड झालं ते, बाकी काही नाही.
म्हणजे बाकीच्यांना अटकावायचं
हा.
आणि तुम्ही बाहेर राहायचं.
अरे हे पहिलेपासून त्यांची मानसिकता आहे. आता कोण सांगन तुम्हाला यांले.
आता गुरुजी, तुम्ही संघाचा एवढं सगळं आतमधून सगळा सगळा कारभार पाहिलेला आहे, म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या लेवलवर गेलेले आहे, पण पण या पोरांना तुम्ही कधी मार्गदर्शन केलं नाही का गुरुजी या सगळ्या बाबतीत?
हा. हा. अरे बाबा, मी केलं. मी माझ्या घराजवळची जी पोरं आहे ना, त्या सगळ्याला सांगितलं की यार याच्यातून बाहेर, सगळ्यांना मी बाहेर काढलं.
हम्म. हम्म.
कारण माहित आहे की ही जी नशा आहे ना, राष्ट्रभक्तीचे चुरण आहे ना, चुरण, इतकं बेकार आहे यांची.
हम्म.
कारण काय, हे तुमचाच माणूस तुमच्या विरोधात वापरते हे लोक.
हो ना.
आता हे काय यांची मानसिकता आहे पहिल्यापासून फितुरी नाही का.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमचा माणूस घेणे, तुम्ही त्याला माणूस दिला का तो तुमच्या अगेन्स्ट त्याला वापरते, तुम्हाला खतम करते.
हम्म. हम्म.
मग तो नवीन येते, मग त्याच्यात तो नवीन देते, तो नवीन देते तो त्याला खतम करते.
हम्म. हम्म.
<clears throat> म्हणजे हे ओबीसीला खतम करायचे काम करते.
हम्म.
आणि याच्यामध्ये काय होते, यांची जी माणसं आहे हे बरोबर त्याला सेटअप करत नाही ते.
हम्म. हम्म.
आता हे सायकोलॉजी आपल्याला पहिलेपासून माहित आहे.
हम्म.
पण आपले बैल राहते ना, त्यांना असं वाटतं का माय खूप इज्जत करून राहिले. अबे तो तुम्हाला चहा असे असे चमच्यापुरतं घुमवायला वापरते.
हम्म. हम्म.
आता हे पोरांच्या लक्षात येत नाही. म्हणून मी आपल्याकडल्या सगळ्या पोरांना आणून दिलं त्यांनी.
आता हम्म.
म्हणूनच तर आपल्याकडले जे पोरं आहे बाकी ते खूप शार्प आहे या बाबतीमध्ये.
हम्म. हम्म.
आता काय आपल्याला माहित आहे ना, जेव्हा पहिल्या वर्षी कार्यक्रम चांगला आला राज्याभिषेक सोहळा समितीचा, तर लगेच त्यांनी संयोजक बदलाच्या गोष्टी सुरू करून दिल्या होत्या.
हम्म.
तर आपण, अरे त्यांना कसं त्यांच्याजवळ छापा पाहिजे ना.
का बरं?
तर मी लगेच तातडीनं बैठक बोलवली
हम्म.
आणि सांगितलं की असा त्यांचा प्रस्ताव आहे. तर म्हटलं सगळ्यांशी बोललो आणि तिथे एक मताने ठराव पास करायचा का संयोजक बदलणार नाही, संयोजक नाममात्र पद आहे आणि तो दत्ता शिर्केच राहील.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग यांच्या सगळ्या मुसुब्यावर मी पाणी फिरवून दिलं.
हम्म.
आणि त्याला माहित आहे मी जेव्हा हो तर माझ्यासमोर हे लोक जास्त नाही करत.
हम्म.
आणि त्याला माहित आहे मी आतल्या कुटीतला माणूस आहे, यांचे शक्य म्हणजे कशी तोडायचे मला माहित आहे.
पण मला सांगा गुरुजी, दत्ताची पण भूमिका मावाळच राहते ना?
नाही, दत्ताची भूमिका कसं आहे तुम्हाला सांगू का, ऍक्च्युली लोक दत्ताला वापरून राहिले.
मग दत्ताला कळत नाही का या गोष्टी?
दत्ताला कळत नाही. आता कसं आहे, हे जे लेबन तुम्हाला काय म्हटलं, आपलेच माणसं आपल्या विरुद्ध वापरायचे. आता त्यांना काय, दत्ताच्या पर्याय त्यांनी शोधून ठेवला एखादा की ते तुम्हाला दत्ताच्या विरोधात त्याला वापरल.
हम्म.
आता मला यासाठी नाही वापरू शकत माहित आहे, मी तर आपल्या माणसासाठी कधी जीव की प्राण देणार माणसं.
प्रश्नच ना, ज्याची अक्कल जागेवर आहे, ज्याला विचारशक्ती आहे, तो माणूस हा विचार करेल.
हा. हा. हो.
पण दत्ताची कुठं गेली आहे?
दत्ता कसा आहे, दत्ता ग्लॅमर, दत्ताला कोणी फुसलवलं का दत्ता ते चालला ते.
हम्म.
दत्ताचे स्वतःचे विचार नाही आहे.
मग काय फायदा आहे?
मग तो काय ते कधी त्याचा हेच कार्यक्रम काय पोरं येते सांगते असं करायचं असं करायचं आहे.
नाही, तुम्हाला कदाचित तुमचा चांगला मित्र आहे, कदाचित मी हे बोलतोय तुम्हाला वाईट वाटत असेल गुरुजी.
नाही, वाईट नाही, मला माहित आहे स्वभाव स्वभाव माहित आहे त्याचा मला.
पण
पण कसं आहे, आपण एखाद्या माणसाला स्वीकारलं, माझ्या कसं आहे, मी एखाद्या माणसाला
नाही नाही नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. स्वीकारलं तर ते शेवटपर्यंत निभवायला पाहिजे.
मी माया एकच आहे, तो कसाही असन तेव्हा आपण त्याला स्वीकारलं तर शेवटपर्यंत साथ द्यायची त्याला.
हम्म. बरोबर आहे, पण पण शेवटी म्हणजे ती ती तुम्ही कर्णाची भूमिका निभावून राहिले मग.
त्याच्या हो, तर मी त्याला सांगितलं ना दत्ताला, या कार्यक्रमाची वॉर्न केलं होतं मी दत्ताला की असं होणार आहे दत्ता, तू पोलिसला सांगून देशील पहिलेच का आमचं लुकआउट काही नाही आहे.
मग हम्म. हम्म.
आता का झाला की ही दंगल झाली, तोडफोड झाले, हे बजरंगीने तर हे सगळं करून पळून गेले.
हम्म. हम्म.
पळून गेले आणि सांभाळायला कोणाला लागला? आम्हाला लागून तिथं मोर्चा.
नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही ना.
हा
मग हे सगळे पळून गेले.
हा.
आता तो एक कॉल रेकॉर्ड व्हायरल होतोय.
तो ना त्या बजरंग दलचा तो आहे ना तो हरियाणी हरियाणी.
हा, अध्यक्ष तो कोण आहे तो, त्याचं नाव काय?
तो सिंधी आहे, सिंधी आहे.
सिंधी आहे.
अरे तो श्रीराम सेनेमध्ये होता पहिले, असं सालपेकर नाही का, त्याचा माणूस आहे.
हा.
हे सगळे क्रिमिनल माणसं आहे, वसुली पथकातले माणसं आहे.
का बोलता?
हा, हे आजकाल हे बजरंग दल म्हणजे तेच झालं पूर्ण.
हम्म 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 हम्म.
म्हणून मी या मार्गातून निघून गेलो. मला त्यांनी सांगितलं इथं काम करायचं, पण मला पटलं नाही, कारण त्यांचे विचारधारा बरोबर नाही, गटबाजी खूप होती.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे आपण बाहेर निघून जायचो. म्हणून काय बैठकीही जात नाही कोणाच्या आणि कुठे जात नाही. फक्त त्या शिवाजी महाराजांच्या युवन समिती सोहळ्याची बैठक होती ना आपली, त्याच्यातही मी जात नाही, फक्त मी कार्यक्रमात राहतो.
हम्म. नाही, मी मी पहिले इन्व्हॉल्वमेंट घेतलं होतं, पण ते मला ज्या गोष्टी नाही पटल्या तर मग मी ते तुम्हाला माहिती आहे मग मी कसा आहे, माझा स्वभाव.
हम्म. हा हा, हो हो हो.
आपण सोडून देतो मग.
बरोबर आहे ना, जे आपल्याला पटत नाही बाहेर निघून जायचं.
आहे की नाही? तेच.
पण आता कसं आहे की आपण याच्यामध्ये सुरू करण्यामध्ये आपणच होतो ना सगळं, पण त्याला सोडता नाही त्याला होतात.
हो ना. नाही, मला तरी वाटतं तुम्ही थोडंसं दत्तासोबत बसून सगळं दत्ताला समजवायला पाहिजे असं मला वाटतं बा.
मी दत्ताला समजवतो, पण दत्ता त्या गोष्टीने मानत नाही.
हम्म.
दत्ताचा प्रॉब्लेम काय माहित आहे का?
हम्म.
दत्ता खूप इमोशनल होऊन त्यांच्या चक्करमध्ये येऊन गेला. आता तो यांच्या एवढ्या गुरफटामध्ये येऊन गेलाय की तो तिथून बाहेर निघाला दिला, मला नाही वाटत तिथून निघन का नाही निघत.
हम्म.
कारण आता पहा, मी तर सगळ्यात जास्त मुरलेला माणूस हो. एका काळामध्ये दत्ता आम्हाला म्हणे की तुम्ही संघाचे माणसं का करता काय, आज दत्ता सिलेंडर झाला तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
हा, आम्ही तर नाही होतोच पहिलेपासून. मी
अरे पण तुम्ही तुमचं स्वतःच अस्तित्व सोडून राहिलंय.
हा.
हा? असंच होत आहे ना मग ते.
बरं, मी दत्ताला हे म्हटलं की तुझी ओळख तू निर्माण केली, यांनी तुझी ओळख नाही निर्माण करून दिली.
बरोबर ना.
आज तू हे सगळं केलं, हे तुझ्यामुळे तुझी ओळख झाली, यांनी तुला ओळख केलं का, निर्माण केली का?
हं. प्रश्नच नाही.
आता हे सांगते हा आमचा माणूस आहे म्हणते, असं सांगतात.
मग
मग काय राहिलं त्या मतलब आले माया ठीक आहे, मी लहानपणापासून गेलो, मी सगळ्या याच्या पदाधिकारी राहिलो, पण तू नाही उतरला ना.
हम्म. बरोबर आहे ना.
आणि मी आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या घराजवळ हिंदू पारिवारिक संमेलन कार्यक्रम होते. आता त्या कार्यक्रमाला 37 वर्ष झाले.
हम्म. हम्म.
मी तो कार्यक्रम सुरू केला होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पहिले सुरू केला.
हम्म.
मग यांनी कार्यक्रम बंद केले, पण अजूनही आमचा कार्यक्रम सुरू आहे.
हम्म.
तर मला काय म्हणे, एक वेळा सरकार्यवाहांचा कार्यक्रम होता नागपुरामध्ये आणि आमचाही कार्यक्रम होता.
हम्म.
आमची बातमी पेपर आली मोठी, आज नगर में हिंदू पारिवारिक संमेलन.
हम्म. हम्म.
तर मला ते महानगराचे अधिकारी काय म्हणते, का दिली म्हणते, सरकार्यवाह नागपूर त्याची बातमी नाही म्हणे, त्या कार्यक्रमाची बातमी आहे म्हणे.
हम्म.
तर मी म्हटलं हा हिंदूंचा कार्यक्रम आहे, मी थोडी म्हटलं हा वस्तीने घेतला म्हटलं कार्यक्रम.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला ते म्हणे की तू मी म्हणे एवढं सगळं पैसे तू खर्च करते म्हणे या कार्यक्रमामध्ये, कारण तेव्हा गरिबी खूप होती, गरिबी होती, यांचे कार्यक्रम काहीच नव्हते होत ना.
हम्म. हम्म. हम्म.
आपलं कसं माणसं जोडले होते आपण पैसेवाले, ते आपल्याला मदत करणार होते.
हम्म. हम्म.
तर ते मला म्हणे की गुरुदक्षिणा तुझी कमी होते म्हणे आणि या कार्यक्रमात तेवढा खर्च करते. मी म्हटलं हो,
अरे बापरे.
गुरुदक्षिणेला पैसे द्यायला तयार नाही म्हटलं, तर या कार्यक्रमात त्यांना मी बोलत होते येत नाही देत नाही म्हटलं पैसे, पण या कार्यक्रमाला देतात म्हटलं ते पैसे.
हा. हम्म.
अशी स्थिती आहे. म्हणून मला मी जे काम करतो ना, तर लोक मला यासाठी फायदा केला म्हणजे हा बहुत हुशार आहे म्हणते, म्हणून माझ्या भानगडीत कोणी पडत नाही.
हम्म. नाही नाही गुरुजी, बघा, ते काहीही असो, पण आपली स्वतःची एक विचारशक्ती असली पाहिजे.
हा, असली पाहिजे. हा, हो ना.
बरोबर आहे. कुठे वाईट होतंय, कुठे चुकतंय, कुठे बरोबर आहे, बरोबर आहे ते बरोबर आहे आणि चुकीचं आहे ते चुकीचं म्हणायची तुमची ताकद असली पाहिजे.
हा हा, नाही ते तर आहेच ना.
आहे की नाही?
आज संघाने काय म्हटलं माहितीये का, की हे जी घटना झाली ही चुकीची आहे, हिंसा करायला नको पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
बरोबर सांगितलं त्यांनी, सांगितलं नाही सर, आपला संपर्क प्रमुखांनी सांगितलं ना, म्हणजे मीडियाला घेऊन सांगितलं ही जी घटना घडली नागपूरमध्ये, आम्ही हिंसेला समर्थन करत नाही.
बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
तर ही जी घटना आली तर ती बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
आपण ती कुठेतरी समाजामध्ये हिंसा निर्माण होण्याविषयी काम करू नये.
बरोबर आहे.
तर या सगळ्या गोष्टींचं खूप गरजेचं आहे.
नाही, आता प्रश्न इथे पण उभे होत आहेत गुरुजी. एवढं सगळं यांनी आंदोलन केलं औरंगजेबाच्यावर, मग कोरटकरनी शिवाजी महाराजांबद्दल जे बोलला त्याच्याबद्दल तेव्हा का बरं आंदोलन या लोकांनी नाही केलं?
हम्म. हम्म. हा. हा.
विश्व हिंदू परिषद किंवा
कारण यांना तिकडून आदेश येतात ना हो.
हा.
यांच्या मालकीचे कार्यक्रमाच्या, मला सांगा, पहिलं काम होतं विश्व हिंदू परिषदनी बाबा हे जे बोललं आहे चुकीचं बोललं.
बरोबर आहे.
एक साधी प्रेस नोट तरी द्यायला पाहिजे ना.
नाही, हे जसं आंदोलन एवढं घडवून आणलं, छोटं मोठं असं एक आंदोलन तिथे करायला पाहिजे होतं.
हा.
कोरटकरला पकडा बा. कोरटकर अजूनही अरेस्ट झालेला नाहीये.
हा.
मग मग त्याची जबाबदारी हे लोक घेतात का मग?
नाही ना. नाही घेत हे. अरे बाबा, हे तुम्हाला सांगतो ना मी, यांचं एक सिंडिकेट प्लॅनिंग असते.
हा.
हे काय करतात माहिती आहे का? यांची एक मानसिकता तुम्हाला सांगतो, म्हणजे हागायला यांचे डब्बा लपवून घेऊन जाते हे लोक. तर टाळूवरची लोणी खाण्याची मानसिकता ही. मी तर सगळ्याच आंदोलनात राहिलो, मला माहिती आहे ना सगळ्या गोष्टी. फंड कसा गोळा करायचा, फंड कसा खर्च करायचा, कसं काय होतात, हे सगळं मला माहित आहे. पण प्रश्न असा आहे ते की आता आपण जी समिती तयार केली, तिचं नाव झालं, तर ते आपण त्यांच्या शरणी गेलो.
हम्म. हम्म.
शरणी गेल्यासारखंच आहे ना.
हम्म.
आपण महाराजांना दिवस कर्माचा हिंदू धर्माचा म्हटलाय, म्हणजे महाराजांनी आपली ओळख स्वतः निर्माण केली ना.
बरोबर आहे ना, शून्यातनं केलंय सगळं.
हा. हा.
मग पण त्या त्या
तर ते हे काय करता, हे आता माणसं नाही, एखादा मोठा माणूस भेटला की ते जोडून घेते हे लोक आपल्यासोबत.
हम्म. हम्म.
ग्राउंड लेवल काम पूर्ण हे झालंय, बोगस झालाय पूर्ण.
नाही, पण त्याच्यामुळे आपण कुठे घेऊन चाललोय देशाला, समाजाला, या सगळ्या गोष्टींचं काहीतरी तर भान असायला पाहिजे ना. समाजकारण करा, राजकारण करा, पण कोणत्या लेवल पर्यंत?
त्याला कारण काय निलेशजी, तुम्हाला सांगू का, अजूनही पोरं म्हणजे पहा, तुम्हाला एक सांगू का, आता हे काँग्रेसचं सांगतो तुम्हाला.
हम्म.
काँग्रेस हे एक न संपणारं बीज आहे.
हम्म.
आजही काही न करता त्यांना या महाभागातून 17-18 हजार वोट भेटतात त्यांना, जेव्हा की त्यांचं संघटन नाही, घंटा काहीच नाही.
हम्म. बरोबर आहे.
लोक आहे. आता काँग्रेसला जर बांधणी करायची असेल तर हे संघटनात्मक काम केलं पाहिजे.
हम्म.
मग त्याच्यात त्यांनी हिंदूंच्या कार्यक्रमातही सहभागी झाले पाहिजे आणि मुसलमानच्या कार्यक्रमात सहभागी झाले पाहिजे. हे काय करतात?
पण संघटनच उरलं नाहीये ना.
हा.
सगळं सगळं जे आहे ते बीजेपीने हायजॅक करून टाकलं.
हा. नाही, बीजेपीने हायजॅक केलं म्हणजे त्यांनी हे जे माणसं गेले, आता पहा तुम्हाला सांगतो, यांना हे व्यापारी लोक आहे, बनिया की पार्टी आहे बीजेपी.
हो. हम्म.
त्यांनी बरोबर कसं विकत घ्यायचं कोणाले ते सगळं त्यांना माहित आहे
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते बरोबर त्याला कॅचअप करतात. जसं दत्ता मेघे, दत्ता मेघेला हायजॅक करून घेतलं.
हम्म.
हा, म्हणजे एक मोठा माणूस कसा त्यांना हायजॅक करायचा आहे त्यांना माहित आहे.
बरोबर आहे.
आता तो आशिष देशमुख त्याला बरोबर हायजॅक करून घेतलं. हा, त्याच्यानंतर त्यांनी गेले अनिल देशमुखच्या मागे लागले होते खूप, पण अनिल देशमुख गेला नाही.
बरोबर आहे ना. नाही नाही.
त्याच्यानंतर आता हा समजून घ्या चरणसिंग ठाकूर आहे, त्याला हायजॅक केला. तर हे सगळे माणसं कसं आहे, आपले सत्ता वाचवण्याकरता चालले जातात. आता उद्या उद्या काँग्रेसमध्ये ते चालले, यांना आपला धंदे करायचे आहे.
गुरुजी, तुम्हाला सांगतो, अतुलला देवेंद्र फडणवीस डायरेक्टली म्हटलं, तू ओपन फोरमवर ये, तुला कोणतंही बंधन राहणार नाही.
हम्म. हो. हा. हो. हो.
बरोबर आहे. आज अतुल काँग्रेसचा नॅशनल प्रवक्ता आहे.
हा. हो.
बरोबर आहे. आज त्याच्यासारखा हुशार प्रवक्ता म्हणजे मला नाही वाटत कोणी असेल.
हम्म. हो ना.
बरोबर आहे.
हम्म.
पण अतुलने नाही म्हटलं, नाही.
अतुलला माहिती आहे ना की आपण इथे गेलो आपण संपून जाऊ. अतुलचे विचारच राहिले का?
तेच ना. मग
मला सांगा तुम्ही, पहा, प्रत्येक माणसाची आपली एक विचारधारा असते, म्हणजे जगण्याचं स्वातंत्र्य आहे.
प्रश्नच नाही ना.
जेव्हा तुम्हाला वाटतं की मी इथं मला काहीतरी प्राप्त करून घ्यायचं, मला मिळेल, तर तुम्ही संपले, तुमचे विचार संपले.
प्रश्नच नाही ना म्हणजे.
म्हणजे खऱ्याला खरं म्हणण्याची जेव्हा तुमची क्षमता संपून गेली, मग तुम्ही संपले, तुमचं जगण्यात काही अर्थ नाही ना.
बरोबर आहे ना. प्रश्नच नाही ना.
फक्त तुमचं शरीर आहे इथं.
तर तेच आहे ना. तर ते आता आपण बघतो ना, म्हणजे उदयन महाराज किंवा शिवेंद्र महाराज किंवा इव्हन मी म्हणेल ज्योतिरादित्य शिंदे.
हम्म. हा. काय राहिलं यांचं सांगा.
काय राहिलं यांचं स्वतःचं अस्तित्व? आज काँग्रेसमध्ये ज्योतिरादित्य शिंदे होता, त्याचं काय मोठं स्टेटस होतं.
हा, बरोबर आहे ना, महाराजांचे आपले विचार होते.
बरोबर आहे ना. आज आज काय आहे?
हा. तर महाराज सत्तेशिवाय राहू शकत नाही, तुम्हाला सांगतो. ही
नाही, हे सगळं दाबलेलं आहे. हे सगळं जे आहे ना, हे जे ईडी आणि ते सगळं इव्हन
हो, तेच सांगतो ना. हे या याच्यामध्ये आता मला सांगा, अनिल देशमुख तो लढला ना, राहिला जेलात तो.
तर ते हो. लढला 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 लढला.
हा, वर्षभर जेलात राहिला तो.
बरोबर आहे.
पण लढला ना तो. ते हीच लढण्याची प्रवृत्ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. मग तुमचं लढण्याची क्षमता जर मग तुम्ही जगणू काय. आता जसं आम्ही उदाहरणार्थ आम्ही बाहेर आहोत, आम्ही न्यूट्रल पोझिशन मध्ये आहोत.
हम्म. हम्म.
हा, पण जे खरं आहे ते बोलतो. आता आम्ही काँग्रेसचंही काम करत नाही, यांचंही काम नाही करत.
हम्म.
फक्त आम्हाला जे सत्य आहे ते मांडणे लोकांपर्यंत, तर आपण हे काम करतो.
नाही, हे झालं म्हणजे मी लिटरली तुम्हाला सांगतो, मी उदयन महाराजांना मी डायरेक्टली बोललेलो आहे. म्हटलं, महाराज काय आहे?
हा.
म्हटलं काय आहे सगळं. उदयन महाराजांचे माझे खूप चांगले संबंध आहेत एकदम.
हा.
बरोबर आहे. मी तोंडावर बोलतो बरं, असेल तो महाराज, पण मी तोंडावर बोलतो.
हो ना.
मी बोललेलो आहे, म्हटलं महाराज काय आहे?
हो ना.
निलेश.
तर कसं ते तुम्हाला माहिती बापा, हे कसं असते, ग्लॅमरच्या याच्यामध्ये चक्करमध्ये गेले ना, ते असेच हाल होते.
हम्म.
आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचा एक जरी माणूस त्यांना दिला की तुम्हाला त्यांनी संपवलं.
तेच आहे, ते बोट पकडलं की साला तुम्हाला तुमचं मूळच कापून टाकतील ते.
हा, म्हणून त्याच्यासाठी काय करायला लागते तर हे बरोबर ते आपला माणूस तिथे बरोबर सेट करून टाकतात. तुमचेच अवजार तुमच्या विरुद्ध वापरते ते.
हम्म.
तर म्हणून हे एक विचारधारा जी आहे, लोक काहून आपल्या पूर्वजांनी सांगितलं की बाबा रे वचुंदर आहे, यांच्या वाणीमध्ये खूप मिठास आहे, पण यांची वृत्ती बरोबर नाही आहे.
हम्म. मिठी छुरी. तेच तेच तेच.
हा, तर आपण काय समजवतो, अरे काय आपण नवीन धारणीचे होतो ना,
हम्म. नाही पण कुठेतरी असं वाटतं की आपला दत्ता शिर्के कुठेतरी थोडं थोडं अधूनमधून त्याला टोचून देत जा तुम्ही.
तर सगळे हे. हम्म. नाही, मी देतो, मी त्याला सांगतो प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गोष्टी बोलत असतो दत्त्याला मी की तुझी ओळख तू स्वतः निर्माण केली तर तुला कोणी हे नाही म्हणलं नाही.
है ना? हम्म. हम्म.
आज तू जे फिरते किंवा नक्षलबेटला काम करते, आता मध्ये तो नक्षलबेटला त्यासोबत होता, कोणासोबत, त्या भूमिकासोबत होता, तो सोनी सरासोबत.
हम्म.
म्हटलं तू इंडिव्हिज्युअल काम कर ना, तू इंडिव्हिज्युअल कर ना, आम्ही त्यासाठी हो ना म्हटले ते.
बरोबर आहे.
मग त्यांनी
तो तो माझा चांगला मित्र आहे, माझा जवळचा रिलेटिव्ह आहे गुरुजी, पण वैचारिक मतभेद आहेत.
हा नाही, वैचारिक मतभेद म्हणजे असं आहे, दत्ता कसं आहे, लवकर कोणाच्या अटॅक चालला ते, तो कधी विचार नाही करत असा, त्याला कोणी सांगितलं नाही.
हम्म.
त्याचा कसं म्हणणं आहे की आपण चांगलं तर काम करून राहिलो, काय वाईट काम थोडी आहे, त्यामुळे मदत केली पाहिजे, असं त्याची भाव आहे.
हम्म.
पण तो त्याच्यात कोणता लवलेश नाही राहत, पण समोरचा व्यक्ती त्याचा उपयोग करून घेते ना.
हम्म.
आता कितीतरी पोरं अशी आहे, त्यांनी जसं गुरु आणला, हे जे नवीन नवीन माणसं आणले, तर एक एक येणं तयार केले पोरं त्यांनी तोडून तिकडे घेऊन गेला आपल्यासोबत तो.
हम्म. हम्म. हम्म.
हा, आज आपण विक्रमच्या माध्यमातून किंवा आपण याच्या माध्यमातून आपण ते आखाडे वाढवले शिवकालीन.
प्रश्नच नाही ना, प्रश्नच नाही ना.
हा, आज मला सांग, आज किती आखाडे तयार झाले, पण हे त्यांचं वापरून राहिले सगळे त्यांच्यावाला.
आज प्रश्नच नाही. हो ना.
हा, ते सगळ्या गोष्टी आहे. म्हणून संभाजी समाजाला आपण म्हटलं, त्यांना माहित होत सगळ्या गोष्टी.
नाही, समाधाचं माझं नेहमीच डिस्कशन होतं. समाधा म्हणतो तो फक्त म्हणजे एक त्याला ते पद भेटलं आणि ते बाकी सगळं ऑर्गनाईज त्याच्या ह्याच्यातनं तो स्पोर्ट्सचा तो हे होता.
हा
पण संवादाचं आणि दत्ताचं पण जमत नाही.
हा हा.
ते आता प्रभाकर काका ते वेगळंच आहे, तुम्हाला प्रकरण तुम्हाला माहिती आहे ते.
हा, तर मला माहिती आहे ना.
<laughs>
आज हे आखाडे तयार झाले, तुम्हाला सांगतो.
हा.
आपल्या चिमासाहेब भोसले व्यायामशाळा होते.
नाही तर कुठं, नाही तर कुठे ते अस्तित्व संपलं होतं ते पूर्ण आखाड्यांचं.
आता त्यांनी तुम्ही जुळलो आपण त्यांच्यासोबत. हा, आता आपण किती आखाडे तयार केले नागपुरामध्ये?
मग तेच तेच ना, तर ते कुठेतरी सुरुवात केली तेव्हाच वाढेल ना.
हा, तर ही असंच तुम्हाला काम करावं लागेल. म्हणजे छोटे आता छत्रपती शिवाजी महाराज खूप सारे पोरं इथे येत होते. मी त्यांना सगळ्यांना सांगितलं, तुम्ही तुमच्या घराजवळ काम सुरू करा.
हम्म. हम्म.
इथे येऊन काही अर्थ नाही आहे. तुमची ओळख तुमच्या घराजवळ तयार करा.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सगळ्यांनी काम सुरू केलं. आता मी त्यांना ही नाही म्हणत की इथे यास तुम्ही, तुम्ही तुमच्या घराजवळ तुमची ओळख तयार करा.
हम्म.
फक्त एवढंच का, ओळख तयार करताना कोणा तिसऱ्या माणसाच्या नेतृत्वात तो सांगा तसं करू नका. तुमच्या विचार विवेक बुद्धीने काम करा.
बरोबर आहे.
कोणी मी सांगतो म्हणून तरी करू नका. मी तर असं बोलतो सगळ्यांना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे मी सांगितलं म्हणून हे सत्य असं नाही, तुम्ही त्याची चौकशी करा. मी जर चूक असेल तर मला बोला तुम्ही.
बरोबर आहे. हम्म.
या या स्थितीपर्यंत आपण बोलतो पोरांना. एवढं ते लोकशाही कोणी करत नाही हो.
नाही ना, प्रश्नच नाही.
एवढी डेमोक्रेसी आपण.
प्रश्नच नाही.
लहान पोरांना असेल तर माझं चुकलं मला बोला. आपण त्यांना, कारण मला माहित आहे त्यांना जे खरं आहे ते खरं बोलण्याची क्षमता यामध्ये निर्माण झाली पाहिजे हे आपल्याला वाटते.
बरोबर.
हा, असं आहे सगळं. काय म्हणता बाकी?
बस, बाकी काही नाही.
पाहू म्हटलं सुहासला एखादा छोटासा कार्यक्रम करू म्हटल्यानंतर.
हो हो, करूया ना. नक्की नक्की.
आता तुमचं सगळं बंदच झालंय.
काय?
तुमचं सगळं बंद झालंय म्हटलं तरी बसू शकतो आपण एका ठिकाणी.
हो हो हो. हो हो हो, बिलकुल बसूया, बिलकुल बसूया. काही हरकत.
पाहतो, सांगतो मी तसं याला आणि करतो कार्यक्रम अरेंजमेंट एखादा.
हो हो हो. हो हो हो.
ठीक आहे, चला.
चालेल चालेल, चला.
शुभरात्री.
तर मंडळी, तुम्ही ही ऑडिओ क्लिप ऐकलीच असेल. या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की त्यांनी आपला वापर करून घेतला आहे, आपल्या समाजाचा वापर करून घेतला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, ज्या लोकांमध्ये धर्मप्रेम होतं, राष्ट्रप्रेम होतं, त्यांचा देखील वापर करून घेतला आहे. यामध्ये आता जे कोणी मुलं किंवा जे कोणी तरुण अडकले आहेत, त्यांच्यावर दंगलीच्या केसेस झाल्या आहे, त्यांच्यासाठी आता ही नेते लोक वापस किंवा त्यांची जामीन करायला येणार नाही. आता परस्पर त्यांच्या आईवडिलांना, त्या मुलांच्या आईवडिलांना त्यांची जामीन करून द्यावा लागेल, त्यांची वावरं विकावं लागतील, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आर्थिक समस्येला सामोरे जावं लागेल, वेगवेगळे कुटाणे करून त्यांना सोडवण्यासाठी मदत करावं लागेल. परंतु या लोकांनी आपला फायदा घेतल्याचे या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्ट झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्याला जातीच्या नावाखाली आपला वापर करून घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे सर्व लोक एसीमध्ये बसून आता सगळं सर्वस्तर सविस्तर अशी मज्जा बघत आहेत. आणि या ऑडिओ क्लिपचं जे खरं कारण तुम्हाला आता या ऑडिओ क्लिपमध्ये कळलंच असेल. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि समाजाची दिशाभूल होण्यापासून रोखण्यासाठी SunilNews या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती इतरांना देखील पाठवा, जेणेकरून इथून पुढे होणाऱ्या जे काही दंगली आहेत त्यामध्ये आपला भाऊबंद, आपले मुलं वगैरे कोणीही त्यामध्ये अडकणार नाहीत आणि अशा लोकांच्या जाळ्यात फसणार नाही याची काळजी घ्यावी. आणि SunilNews या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही माहिती इतरांना देखील शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.